हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भारतातील सन व उत्सव यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. आपण DMER Kalyan Dombivli महानगरपालिका किंवा GMC याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास आहे, कारण की लक्षात घ्या, जो सामान्यांचा जो टॉपिक असतो ना त्यामध्ये सण आणि उत्सव जे भारतातील आहेत त्यावर एखादा दुसरा प्रश्न बघायला भेटतो. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये आपण नोट डाऊन करून घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, लोसांग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? ऑप्शन आहेत गुजरात, महाराष्ट्र, लडाख की सिक्कीम. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा. तर लोसांग महोत्सव हा सिक्कीम राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न, राष्ट्रीय युवा महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? लडाख, नवी दिल्ली, पुदुचेरी की महाराष्ट्र? तर लक्षात घ्या, राष्ट्रीय युवा महोत्सव हा पुदुचेरी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. गंगासागर महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? ऑप्शन आहेत तामिळनाडू, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश की पश्चिम बंगाल. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न, मकर विलक्कू महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ की अरुणाचल प्रदेश. तर लक्षात घ्या, हा जो मकर विलक्कू महोत्सव आहे तो केरळ राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ की आंध्र प्रदेश? तर लक्षात घ्या, हा जो नृत्य महोत्सव आहे तो मध्य प्रदेश राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न, पुष्कर महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? ऑप्शन आपण रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली विद्यार्थी मित्रांनो कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, राजस्थान. पुढील प्रश्न, ओणम हा जो उत्सव आहे तो कोणत्या राज्याचा प्रमुख महोत्सव आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, केरळ. पुढील प्रश्न, गुढीपाडवा हा जो सण आहे तो कोणत्या राज्याचा सण आहे किंवा साजरा केला जातो? राजस्थान, तामिळनाडू, महाराष्ट्र की कर्नाटक? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, छठ पूजा हा जो उत्सव आहे तो कोणत्या राज्यातील प्रमुख उत्सव आहे? ऑप्शन आपण रीड करायचे विद्यार्थी मित्रांनो. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बिहार. नेक्स्ट, भारतातील सर्वात मोठा मेळा किंवा सण कोणता? लोहरी, पोंगल, बैसाखी की कुंभमेळा? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, कुंभमेळा. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. DMER परीक्षा याकरिता आपणाकडे मटेरियल उपलब्ध आहेत नॉन टेक्निकल. यामध्ये आपल्या स्क्रीनवर जे डिटेल दिसत आहेत ते 18,500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499. आपणाला जर हवं असेल तर आपण स्क्रीनवर जो क्रमांक दिला आहे 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच लक्षात घ्या, टेक्निकल जेवढ्याही पोस्ट आहेत त्यावर देखील आपल्याकडे मटेरियल आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरिता नॉन टेक्निकल यावर आधारित 19,000+ प्रश्न आहेत. यामध्ये महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम आणि बाकी सर्व सिलेबसवर आधारित प्रश्न तुम्हाला भेटेल. तसेच KDMC technical जेवढेही पद आहेत त्यावर आधारित देखील मटेरियल आपल्याकडे आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. छत्रपती संभाजीनगर GMC याकरता जर फॉर्म भरला असेल तर त्याचं देखील मटेरियल उपलब्ध आहेत. 18,000+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 499. हे देखील आपण घेऊ शकता. याविषयी अधिकच्या डिटेल आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. यानंतर पुढील क्वेश्चन, मेडाराम जठारा हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? महाराष्ट्र, तामिळनाडू, तेलंगणा की आंध्र प्रदेश? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तेलंगणा. नेक्स्ट, लोसर महोत्सव कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लडाख. पुढील प्रश्न, पोंगल सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? राईट आन्सर आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न, लोहरी सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पंजाब. पुढील प्रश्न बघायचा आहे, सरहुल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे झारखंड. पुढील प्रश्न, बैसाखी हा महोत्सव कोणत्या राज्यातील प्रमुख महोत्सवापैकी एक आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, स्पुतिक गस्टर महोत्सव हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो?
राईट आन्सर आहे लडाख. पुढील प्रश्न, ताजमहाल अलीकडेच कोठे साजरा करण्यात आला आहे? तर ताजमहाल कुठे आहे? तर उत्तर प्रदेश त्या ठिकाणी हा साजरा करण्यात आला. पुढील प्रश्न, हेरत महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? ऑप्शन आपण रीड करा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे. राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर एक लाईक करायचं विद्यार्थी मित्रांनो. आम्ही आपणाकरिता असंच क्वालिटी कंटेंट घेऊन येत असतो, तर आमची जी मेहनत आहे त्याला तुम्ही लाईक करून प्रोत्साहन देऊ शकता. पुढील प्रश्न आहे, हरेली महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? हरेली महोत्सव. राईट आन्सर आहे छत्तीसगड. छत्तीसगडची कॅपिटल आहे रायपूर. पुढील प्रश्न, शिमगो महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गोवा. पुढील प्रश्न, हैदराबाद साक्षरता महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे चेन्नई. पुढील प्रश्न, नुआखाई फसल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे ओडिसा. पुढील प्रश्न, मारू महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे राजस्थान. पुढील प्रश्न, तोरग्या महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे अरुणाचल प्रदेश. कॅपिटल आहे इटानगर. पुढील प्रश्न, चापचार कूट महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे मिझोराम. यानंतर पुढील प्रश्न, उगाडी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? योग्य उत्तर आहे कर्नाटक. नेक्स्ट, हॉर्नबिल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे नागालँड. यानंतर पुढील प्रश्न, कचाई लिंबू महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? राईट आन्सर आहे मणिपूर. पुढील प्रश्न, योसांग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे मणिपूर. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट लक्षात घ्या. आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करू शकता, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट तसेच एक्झामचं मटेरियल शेअर करत असतो. तो ग्रुप जॉईन करा आणि जो टेलिग्राम ग्रुप आहे करंट अफेअर्स मराठी त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण चालू घडामोडींची प्रॅक्टिस करत असतो. आत्तापर्यंत 1200+ प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. पुढील प्रश्न, कटी बिहू हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे आसाम. नेक्स्ट, काळा घोडा हा सण कोणत्या ठिकाणी आयोजित केला जात असतो? राईट आन्सर आहे मुंबई. पुढील प्रश्न, रथयात्रा हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे ओडिसा. कॅपिटल आहे भुवनेश्वर. पुढील प्रश्न, दुर्गापूजा हा सण किंवा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. कॅपिटल कोलकाता. पुढील प्रश्न, कलियत्तम महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे केरळ. कॅपिटल तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, कलपती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे केरळ. कॅपिटल तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, शीतल षष्ठी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. शीतल षष्ठी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? आपण गुगल करा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, ज्योतिर्मय महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली. पुढील प्रश्न, शिरुई लिली महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे मणिपूर. पुढील प्रश्न, गणगौर महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, लगेचच लाईक करा. पुढील प्रश्न, खारची महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, त्रिपुरा. पुढील प्रश्न, वांगला महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, मेघालय. यानंतर पुढील प्रश्न, बोनालू नावाचा महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे तेलंगणा, कॅपिटल हैदराबाद. पुढील प्रश्न, मदाई महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे छत्तीसगड, कॅपिटल रायपूर. पुढील प्रश्न, बैखो महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे आसाम. पुढील प्रश्न, चहा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आसाम. तसेच तुमच्यासाठी अजून एक होमवर्क आहे. योसांग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? ऑप्शन आहेत मणिपूर, आंध्र प्रदेश, तामिळनाडू की महाराष्ट्र. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, DMER परीक्षे जे मटेरियल तुमच्यासाठी आहे यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्यांचे 4700 प्रश्न, चालू घडामोडी 5000+ प्रश्न, सोबत जुलै आणि ऑगस्ट 2025चे प्रश्न भेटतील. 110 सराव प्रश्नपत्रिका, 10 full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे 1800 प्रश्न प्लस नोट्स, इंग्लिश ग्रामरचे 1100 प्रश्न, ॲप्टिट्यूडचे 1300 प्रश्न, असे 18,500+ प्रश्न 499 रुपयामध्ये भेटेल. याकरिता तुम्हाला 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही स्टोअरमध्ये जायचं आहे, त्यामध्ये हा तुम्हाला कोर्स भेटेल. सेम PDF file ॲपमध्ये देखील भेटेल. सोबत प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटणार आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. प्राईस सेम आहे. यानंतर DMER technical पोस्टविषयी माहिती बघूयात. यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या पोस्टविषयी मटेरियल भेटणार आहे? तर समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, ECG technician, X-ray assistant technician, staff nurse, ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver आणि डेंटल यापैकी कोणत्याही मटेरियलसाठी जर पोस्टसाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल प्रोव्हाइड केल्या जाईल. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही सोबत मटेरियल घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑफर देखील दिली जाईल. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता आपल्याकडे महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट सर्व पदांकरिता विचारले जाणारे, त्यावर आधारित 1000+ प्रश्न आहेत.
माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यामध्ये तुम्हाला शॉर्ट नोट्स आणि प्रश्न भेटेल. सोबत सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full and test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटणार आहे. जवळपास 19,000+ प्रश्न आहे. प्राईज आहे 499. सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता जे पोस्ट आहेत, जसे की उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, स्थापत्य यांत्रिकी कनिष्ठ अभियंता, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर याकरता देखील टेक्निकल मटेरियल आहे. दोन्ही सोबत घेतलं तर ऑफर या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. छत्रपती संभाजीनगर याकरता जर फॉर्म भरला असेल तर 18,000+ प्रश्न आहे. प्राईज आहे 499. हे देखील आपण घेऊ शकता. याकरता तुम्ही या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लगेचच करा. जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील लगेचच सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.